आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
महाराष्ट्र राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या सोळा जानेवारीस येणाऱ्या वाढदिवसानिमित्त शिंदखेडा तालुक्यातील निरगुडी येथे नुकतेच भव्य रक्तदान शिबिरासह महाआरोग्य शिबिर आणि गावातील ज्येष्ठ नागरिक, नगरसेवक यांचा सत्काराचे आयोजन धडाडीचे युवा नेते आणि भाजपा तालुका सरचिटणीस ग्रामीण अमोल राजपूत यांनी केले आहे. या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी माजी जिल्हा परिषद सदस्य डी आर बोरसे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समिती सदस्य डॉक्टर प्राध्यापक उपप्राचार्य विशाल पवार, भाजपा गटनेते प्रतिनिधी चेतन परमार, शिंदखेडा नगरपंचायतीचे नवनिर्वाचित नगरसेवक सुयोग भदानी, मनोहर पाटील, प्रतिनिधी दादा मराठे, संदीप राजपूत, भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, देविदास कोळी, वीरेंद्र गिरासे, अतुल बोरसे, माजी सरपंच खडक सिंग गिरासे यांनी उपस्थिती दिली आणि त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या सत्कारानंतर गावातील ज्येष्ठ नागरिकांचा भव्य नागरी सत्कार करून निरगुडी गावास विकासाच्या वाटेवर आणण्याचा संकल्प अमोल राजपूत यांनी केला. कार्यक्रमात डी आर बोरसे, डॉक्टर प्राध्यापक उपप्राचार्य विशाल पवार, नगरसेवक सुयोग भदाने, देविदास कोळी यांनी मनोगतात आयोजकांना शुभेच्छा दिल्या. प्रसंगी रक्तदानाचे महत्त्व पटवून देणे आणि गरजू लोकांना आरोग्य सेवा पुरवणे हा या शिबिराचा मुख्य उद्देश होता. रक्तदान शिबिरात बावन्न रक्तदात्यांनी रक्त देऊन नामदार मंत्री साहेब जयकुमार रावल यांच्यावर असणारी निष्ठा सिद्ध केली. रक्तदान शिबिरास धुळे येथून श्रीमती के C Ajmera rotary blood centre यांच्या पथकाने उपलब्धता दिली. तसेच महाआरोग्य शिबिरात मधुमेह तपासणी, थायरॉइड, रक्तदाब तपासणी अशा विविध आजारांच्या तीनशेच्या अधिक गरजू नागरिकांनी लाभ घेतला. या शिबिरामध्ये नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयाचे आरोग्य अधिकारी डॉक्टर विनय पवार आणि त्यांच्या पथकाचे अमूल्य सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन यांनी केले, तर आभार रमेश मिस्त्री यांनी केले. अमोल राजपूत युवा मंच निरगुडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
त्याने करून दाखवलं आणि आपल्या नेत्याचा वा- नेत्याचा वाढदिवस, आपलं प्रेम कसं आहे हे व- व्यक्त करण्याची ही त्याची किमया सर्वांना आश्चर्य देणारी आहे. प्रेम तर सर्वच करतात, परंतु हे रक्तदान शिबिर घेऊन या परिसरातील गरजू व्यक्तींना रक्तपुरवठा मिळत नसतो, त्यावेळेस हक्काने आपल्याला रक्तपेढीतून आपलं सर्टिफिकेट देऊन रक्त उपलब्ध करता येतं.
मित्रांनो, आज अमोलच्या या कार्यक्रमाने गावाला एक सीख दिलेली आहे की सर्व गाव मिळून आपण एक चांगला निर्णय घेऊ शकतो, परिसरातील नागरिकांना सुविधा उपलब्ध करू शकतो, हा संदेश त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या गावातील सरपंच असतील, गटनेते असतील, यांचेही वागणं अगदी खेळीमेळीचं असतं आणि या गावाचं राजकारण एक प्रेमाने आणि हसत खेळत करत असतात. म्हणून तरुण रक्ताने आज जी सुरुवात केलेली आहे, पुढील भविष्यात हे रोपटं झाड झाल्याशिवाय राहणार नाही आणि या झाडाला खत पाणी देण्यासाठी गावातील सर्वांनी त्याला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. भाऊंना मी विचारलं की अमोल गिरासे हा रक्तदान शिबिर घेऊ इच्छितो, आपल्याला उपस्थिती द्यावी लागेल. भाऊंनी मला सांगितलं की धुळ्याची आणि नाशिकची जबाबदारी माझ्यावर असल्या कारणाने हा कार्यक्रम तुम्ही तुमच्या पद्धतीने आपले नारायण भाऊसाहेब असतील, रामकृष्ण पाटील असतील किंवा डी आर पाटील असतील, डी एस गिरासे असतील यांची मदत घ्या आणि या माध्यमातून आपल्याला आमचे महाजन सर आणि बोरसे यांनी ही सर्व जबाबदारी स्वीकारली आणि आज त्यांनी या कार्यक्रमाला एक साकार रूप दिलेलं आहे आणि आज कार्यक्रम यशस्वी घडून आणला. तसेच अमोलच्या या आजच्या सुरुवातीच्या वाटचालीस मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने त्याला शुभेच्छा देतो आणि अशीच त्याची प्रगती होत राहो ही माझी इच्छा. मित्रांनो, आज ज्या वैद्यकीय टीमने या गावामध्ये येऊन जे सहकार्य केलेलं आहे ते देखील कौतुकास्पद आहे. सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांचं व टीमचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.